हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे याचं नाव आहे तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ आणि लाल माटाचे दांडे यांची मिक्स अशी आमटी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे घेतलेले कोथिंबीर, गूळ घेतलेला आहे, चिंच, हळद, लाल मिरची घेतलेली आहे, धणा पावडर घेतले, हिंग घेतलेलं आहे, तेल घेतलं आहे, मूग डाळ घेतलेली आहे, तूर डाळ आणि मसूर डाळ. त्याच्यानंतर इथे वाटण करण्यासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, अर्धा इंच आलं घेतलं आहे, तीन चार पाकळ्या लसूण घेतले, थोडीशी कोथिंबीर, हे मी वाटण करणार आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी घेतलेले जिरं, राई, कढीपत्ता आणि लसूण. एवढं साहित्य मी डांब्याची आमटी, डाळीची आमटी, हे डांबे मी घालले. हे डांबे म्हणजे आता या महिन्यात आपण ऋषीची भाजी करतो त्यावेळेला हे डांबे मिळतात. तर हे डांबे मी मार्केटमधून आणले. ह्याची डाळ घालून मी आमटी करणार. जशी शेंगांची आपण करतो त्याप्रमाणे ह्या डांब्या खायलासुद्धा तसंच लागतं. तर हे आता मी सोलायचं कसं हे दाखवते. आपल्याला जेवढी साईज पाहिजे त्या मा मापाने कट करायचं. नंतर त्याची ही साल काढायची वरती. मी ऋषी पंचमीच्या भाजीमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला कशी साल वगैरे काढायची. बघ, ही अशी साल आहे काढायची. नंतर थोडं मोठं जा जून असेल तर थोडं कट करायचं मधून, कारण मसाल्याच्या आतपर्यंत जातं. आता हे मी थोडं कट केलेलं आहे कारण जाड आहे हे, त्याच्यासाठी अशा प्रकारे आपण कट करून घ्यायचं. ह्याच्यावरती ही साल अशी काढायची. मी ही तुरीची डाळ, मसूरची डाळ आणि मुगाची डाळ, तिन्ही डाळ मी आता दोन तीन पाण्यात धुवून घेते आणि नंतर मी शिजत लावणार आहे. आणि शिजताना त्याच्यात हे डांबेसुद्धा मी टाकणार आहे डाळ शिजत असताना. आता मी धुवून घेते. आता ही डाळ मी शिजत लावते. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते, थोडंसं तेल. कुकरमध्ये शिजवली तरी चालेल, पण बाहेर शिजवल्यावर टेस्ट वेगळी लागते आणि कुकरची टेस्ट वेगळी लागते, म्हणून मी बाहेरच शिजवून घेणार आहे.
त्याच्यानंतर हे डांबेसुद्धा त्याच्यात मी टाकते. यालासुद्धा शिजायला वेळ लागतो. आता हे आपल्याला चांगली शिजवून घ्यायची डाळ आणि हे डांबे. आता आपण ही डाळ इथे शिजलेली आहे, बघा डाळ छान शिजलेली आहे, त्याच्यात हे डांबेसुद्धा आहेत. आता आपण फोडणी देऊ. नंतर लसूण लसूण ठेचून घेतलेलं आहे, जिरं आणि कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर थोडा वेळ लांब उभं राहायचं, नाहीतर ते अंगावर उडायची शक्यता असते. गॅस चालू करते. फोडणी देताना गरम तेल झालं की गॅस थोडा वेळ बंद ठेवायचा. आता परत मी गॅस चालू केला. आता आपल्याला फोडणी थोडी लालसर करायची आहे, लसूण थोडं लाल झालं पाहिजे. गॅस थोडा मी स्लो ठेवलेला आहे. त्याच्यात मी हळद टाकणार आहे थोडी, थोडा हिंगसुद्धा टाकणार, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर केलेलं वाटण केलेलं आहे ते, त्याच्यानंतर धना जिरा पावडर अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर टाकते. त्यानंतर आपण टाकणार आहोत डाळ.
जेवढी घट्ट पातळ जशी हवी तशी तुम्ही करायची. पातळ हवी असेल तर पाणी ॲड करायचं जरा जास्त. उडेल ती अंगावर. इथे आता चिंच टाकते, त्याच्यानंतर थोडंसं गूळ टाकते, थोडं टाकायचं तुम्हाला आवडत असेल तर. त्यानंतर अंदाजाने मीठ, थोडं मिक्स करूया. आंबट गोड अशी टेस्ट छान लागते. तर ह्याच्यामध्ये आपण टाकूया थोडी कोथिंबीर आणि थोडंसं गरम मसाला स्प्रेड करूया, थोडंसं गरम मसाला. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. आता तुम्हाला ह्या वेळ तुम्हाला जास्त कमी म्हणजे पाणी ॲड करायचं असं करू शकता, पातळ किंवा घट्ट जसं पाहिजे असेल तसं तुम्ही करू शकता. आणि वरून फोडणी दिली तरी चालेल डाळ पूर्ण तयार झाल्यानंतर. आता आपल्याला ह्याला छान उकळी आणायची. आता मी याच्यावर थोडं झाकण ठेवते. झाकण ठेवताना पण अर्धवट झाकण ठेवायचं, नाही तर आपली डाळसुद्धा ओतू जाऊ शकते. यासाठी अर्धवट झाकण ठेवायचं. डाळ छान उकळली. आता याला गॅस स्लो करून थोडा वेळ उकळू द्यायची, कारण अंगावर उडायची शक्यता असते, म्हणून थोडा वेळ झाकण ठेवायचं. आपली डाळ तयार झालेली आहे. थोडी फोडणी देऊयात आपण वरून. आता मी फोडणी गॅस बंद करते. थोडासा लाल मिरची टाकते, थोडीशी लाल मिरची टाकलेली. आता ही फोडणी आपण डाळीवर टाकूया.
लगेच झाकण सुद्धा ठेवलं. आपली डाळ झाली, वरून सुद्धा मी फोडणी दिलेली. बनवलेली डाळ आणि लाल डांब्याची आमटी ही तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनसुद्धा प्रेस करा. Thank you.